की त्यांची लीज होत नाही आहे गेल्या 5-6 वर्षापासून, त्याच्या संदर्भात काय नेमकं?
आता लीज रेग्युलाइज करण्यासाठी जे जिल्हाधिकाऱ्याला आम्ही अधिकार दिले आहेत, त्याचे लीज रेग्युलाइज करण्याकरता ज्या अडचणी होत्या त्या आता पूर्ण झाल्या आहे. मला वाटतं 7 तारखेला माझी याची बैठक आहे लीजचं रेग्युलाइज करण्याच्या, त्या बैठकीमध्ये हा निर्णय करू. कारण लीज रेग्युलाइज करणे ही जनतेची जबाबदारी आहे. जनतेने जर पटापट अर्ज केले तर लीज रेग्युलाइज करू,
लीजचे अर्ज करूनही ते सांगत आहे की बा कुठे आयोग नेमला, त्या आयोगाच्या माध्यमातून.
काही त्याची अडचण नाही आहे, सर्व अडचणी आम्ही सोडवल्या.
राजकीय प्रश्न आहे. किशोर पाटील जे आमदार आहेत त्यांनी असा आरोप केला आहे, शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत, त्यांनी असा आरोप केला की एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांनी एक वर्षात 1 रुपया दिला नाही आणि काही निधी मिळत नाही असं शिंदे गटाचे सत्ताधारी आमदार म्हणतात.
आणि विचार केला यालाच धरून जर पाचही आमदारांनी जळगावचा विचार केला तर अध्यक्ष हा शिवसेनेच्या बसू शकतो. भाजपचे काही बंडखोर लोक आहेत त्यांना शाबासकी देते, मात्र तुमच्यावर कुठलीच कारवाई होत नाही अशा प्रकारची टीका त्यांनी केली आहे.
निधी मिळत नाही असं.
यावर्षी हा निर्णय झाला आहे समन्वय समितीमध्ये तिन्ही पक्षाच्या की ज्या ठिकाणी मागच्या वर्षी ज्या आमदारांना, जे जुने आमदार आहेत, जे रिपीट झाले आहेत, त्यांना मागच्या वर्षी जो नगरविकास ग्रामविकास करणं पैसा दिला आहे त्यांना यावर्षी त्यांचे प्रस्ताव न घेता जुन्या प्रस्तावाला निधी दिला आहे. जे जुने प्रस्ताव आमच्या जे आपले पूर्व आमदार होते त्यांना दिलेले आहेत, त्यांना नवीन कामं घेण्यापेक्षा जुने आमदार जुने काम पूर्ण करायचे असं सांगितलेलं आहे. नवीन आमदार जे निवडून आले आहे त्यांना यावर्षी निधी दिला आहे आणि जुन्या आमदारांना जुन्या कामावर पैसे त्या ठिकाणी सरकारने दिलेले आहेत. असा निर्णय आमच्या सरकारमध्ये झाला की जुन्या आमदारांनी आपल्या जुन्या प्रकल्पावर खर्च करून ते काम पूर्ण करायचे, नवीन जे आमदार आहेत त्यांना नवीन निधी द्यायचा.
उद्धव ठाकरेने एका मंदिरात जाऊन देवाला गाऱ्हाणं घातलेला आहे का मुंबईचा महापौर यंदाचा जो आहे तो शिवसेनेचा होत्या 2012 मध्ये जाऊन त्यांनी त्याच मंदिरात घातलं, त्या सुनील प्रभू हे महापौर झाले होते.
असं आहे, परमेश्वराला गाराणं सांगणे, परमेश्वरासमोर नतमस्तक होऊन विजयाकरता संकल्प करणे हे ठीकच आहे, पण निवडून आल्यावर मात्र देवाला विसरणे आणि जनतेला विसरणे ही पद्धती योग्य नाही. uddhav thackeray नेमके निवडून आल्यानंतर देवाला विसरतात आणि जनतेला विसरतात. 40 वर्ष महानगरपालिकेला सरकार होती, महापौर तुमचा होता, तेव्हा तुम्ही लोकांना विसरले. आणि एवढंच काय, गणेशजीच्या स्थापनेच्या वेळी गणेश मंडळांना त्रास देण्याचं कार्य, कोरोनाच्या काळामध्ये गणपती किती फुटाचा ठेवायचा, म्हणजे तो 2 फुटाचा ठेवायचा, 3 फुटाचा ठेवायचा, इथपर्यंत तुमचं सरकार गेलं. म्हणजे मग देवालाही सोडायचं नाही निवडून आल्यावर, जनतेलाही सोडायचं नाही. धार्मिक व्यवस्थेबद्दल तुम्ही त्या ठिकाणी ज्या कारवाया केल्या त्या कारवाया महाराष्ट्र जनतेला माहिती आहे.
देव धर्म देशाकरता जे कार्य उभं झालं होतं ते कार्य उद्ध्वस्त करण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं. आणि जेव्हा जनतेने निवडून दिला तेव्हा जनतेला उद्ध्वस्त कार्य करण्याचं काम केलं. म्हणजे निवडून याच्या वेळी देवाला गाराणं घालायचं आणि निवडून आल्यावर मात्र लोकशाहीला काळीमा फासणारे कामं करायचे, देव देशाकरता केलेले कार्य त्या ठिकाणी तोडायचे, हे काम उद्धव ठाकरेंनी केलं आहे. त्यामुळे आता परमेश्वर किती ऐकेल मला माहीत नाही, पण मला हे निश्चित माहीत आहे 51% मतं घेऊन महायुती मुंबई महापौर आणि महाराष्ट्राच्या सर्व निवडणुका जिंकणार आहे.
वळसे पाटलांची संभाव्य जाहिरात.
ते म्हणतात महापौर आमचाच होईल, ते म्हणतात महापौर आमचाच होईल.
40 वर्ष महापौर दिला ना मुंबईच्या जनतेने, तुम्ही विसरले जनतेला, तुम्ही देवाला विसरले, देवस्थानं त्या ठिकाणी तोडून टाकले. त्यामुळं मला या ठिकाणी विस्तृत मांडता येईल उद्धव ठाकरेचे कारनामे, देव देशाच्या कार्याकरता विरोधात केलेले कामं, किती किती मंदिरं तोडले, काय काय त्या ठिकाणी निर्णय घेतले, त्या ठिकाणी साधू संतांवर कसे कसे अन्याय झाले हेही मांडता येईल. पण मला असं वाटतं आता तो वेळ नाही आहे, योग्य वेळी मांडू. पण निश्चितपणे निवडून आल्यावर उद्धव ठाकरेजींनी धर्माच्या विरुद्ध काम केलं आणि जनतेच्या विरुद्ध काम केलं,
सर, महायुती
सातारा डॉक्टर मृत्यू प्रकरणात
वळसे पाटलांच्या संभाव्य निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या आहेत, काय वाटतं सर?
सरकारने
वळसे पाटील.
असा अंदाज केला असेल. आपण सांगतो की बाबा ज्याप्रमाणे प्रक्रिया चालू आहे निवडणूक आयोगाची, प्रभाग रचना आली, आरक्षण झाले, मतदार यादी आल्या, त्यावरून असं वाटतं की निवडणुका यावेळी होतील, तसे वळसे पाटील बोलले असतील. त्यामुळे एवढं त्याला काही हे नाही. निवडणूक आयोग आपला तारखा घोषित करतील. वळसे पाटील जे बोलले असतील ते अंदाजावर बोलले असतील की प्रभाग रचना झाली आहे, मतदार यादी आली आहे, आता निवडणुका इथपर्यंत लागू शकतात. त्यामुळे मला वाटतं याच्यामध्ये अंदाज बांधला असेल. निवडणूक आयोगाच्या तारखे घोषित करण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला आहे.
शंभूराज
शंभूराज देसाईंनी जावळी मतदारसंघातून स्वबळाचा नारा दिलेला आहे.
देसाई यांनी म्हटलं आहे, शंभूराज देसाई यांनी म्हटलं की शिवसैनिकांना त्रास दिला तर आम्ही शांत बसणार नाही, असा इशारा.
शंभूराज देसाईंनी स्वबळाचा नारा दिला आहे. शिवसैनिकांचा मान सन्मान राखला गेला पाहिजे.
असं आहे, कोणीच त्रास असा आहे, त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडली आहे, खरं आहे. शिवसैनिकाला कोणी त्रास दिला तर शंभूराजे काही झोपा काढतील का? ते तर कारवाई करतीलच. शेवटी त्यांचा पक्ष त्यांना सांभाळायचा आहे. शंभूराजेचं म्हणणं असं आहे की बाबा शिवसैनिकाला त्रास झाला तर आम्ही सोडणार नाही, बरोबर आहे. ते शिवसैनिकाला त्रास होईल आणि ते झोपा थोडी काढतील, भाजपाला त्रास होतील तर मी झोपा थोडी काढेल. शेवटी आपापला पक्षाला मजबूत करणे आपली जबाबदारी आहे.
सर, महायुती सरकारने आर्थिक विकास महामंडळाची घोषणा केली.
सातारा डॉक्टर आत्महत्या प्रकरणात अंधारे यांनी म्हटलं आहे की SIT नेमली नाही, देखरेखीसाठी माणूस नेमला आहे. अंधारे यांची
ते अंधारांना त्या ठिकाणी आमचे प्रवक्ते बोलतील.
भाऊ, महायुती सरकारने आता पत्रकार आर्थिक विकास महामंडळाची घोषणा केली होती, तर या विधानसभा अधिवेशनात, हिवाळी अधिवेशनात त्यांची नियुक्ती देईल का?
काय?
पत्रकार आर्थिक विकास महामंडळाची नियुक्ती देईल का या अधिवेशनात?
मी जरा तपासून घेतो काय काय परिस्थिती आहे, नंतर बोलतो.
हो, बेसा पिपडाचा विकास काँग्रेसनेच केला आहे असे खासदार श्यामकुमार बर्वे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
आता कुठं 1.5 वर्षापूर्वी निवडून आलाय श्यामकुमार बर्वे. बेसा बेलतरोडीचा विकास मागच्या 32 वर्षापासून सुरू आहे. त्यांना माहिती नाही बेसा बेलतरोडीच्या गल्ल्या. मागच्या 25 वर्षापासून मी आमदार आहे. त्यामुळं त्यांनी जरा 1.5 वर्षात काय केलं हे सांगितलं पाहिजे. 25 वर्षाच्या बेसा बेलतरोडीच्या विकास गाथेवर जरा चर्चासत्र घेतलं ना तर त्यांना माहिती नाही कुठली गल्ली, कुठला रस्ता, कुठलं पाणी, कुठलं काय. बेसा बेलतरोडीचा विकास हा सर्वश्रुत आहे, तो भारतीय जनता पार्टीनेच केला आहे. खळी न खळी, रस्ता न रस्ता, पोल न पोल, पाणी नी पाणी त्या गावाला भारतीय जनता पार्टीच्या सरकारने पोहोचवले आहे. श्यामकुमार बर्वे आता 1.5 वर्षाला निवडून आले, त्यांना काही माहिती नाही, ते जरा राजकीय बोलतायत.
रायगडमध्ये अजित पवार गट आणि उबाठा एकत्र.
जानना चाहेंगे, आरएसएस के महासचिव दत्तात्रेय होसबोले ने कहा है कि केंद्र सरकार को देश में बढ़ते जनसंख्या असंतुलन को रोकने के लिए जल्दी से एक ठोस जनसंख्या नीति बनानी चाहिए.
भाई, जो बोला है मुझे देखना पड़ेगा क्या बोला है, ऐसी वक्त के ऊपर बात नहीं हो सकती है.
रायगडमध्ये अजित पवार गट आणि उबाठा एकत्र लढण्याची शक्यता वर्तवली.
तर रायगडमधले कार्यकर्ते बोलतील.
शेवटचा प्रश्न असा, नोट चोरी, नोट चोरी, नोट चोरी, नोट चोरी थांबली, नोट चोरी थांबली मग वोट चोरी करताय, नोट चोरी थांबली म्हणून वोट चोरीचा मुद्दा समोर केला असं फडणवीस म्हणाले आणि काल मोर्चा झाला.
मी कालच बोललो याच्यावर. मी मोर्चावर कालच बोललो आहे या.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.